नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघू शकतो की वादळी परिस्थितीचं थोडं वातावरण महाराष्ट्रात एक ट्रफलाईनच्या स्वरूपात सरकलं आहे. आपण त्या संदर्भात थोडी माहिती घेणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण जर महाराष्ट्राचं छायाचित्र बघितलं तर आपण बघतो की अहमदनगर, बीड, जवळपास परभणी, पुणे, सातारा या भागात ढगाळ परिस्थिती काल झालेली होती आणि रात्री रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याच्या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झालेले होते. स्कायमेटने जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नसलं तरी तीस तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. एकतीस डिसेंबरला महाराष्ट्रात पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार एक जानेवारीलाही पाऊस महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती दाखवली असली तरी विशेष पावसाची शक्यता सत्तावीस तारखेपर्यंत दिलेली नाही.